Hello dear learners, welcome to Easy English class. Today's topic is translate Marathi sentence into English with the perfect tense <clears throat> in the series of English speaking along with the tenses. अ, आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो की सिम्पल टेन्सेस, त्याचे verbal negative, okay, continuous tense, त्याचे व्हर्बल निगेटिव्ह. कारण बोलत असताना आपण <clears throat> softly जेव्हा मराठीमध्ये बोलत असतो, बरोबर आहे, जसं तो शाळेत जात आहे, तो शाळेत जातो, तो शाळेत गेलेला आहे, तो शाळेत जात नाही आहे, तो शाळेत जातो का, तो कुठे जातो, असे जे प्रश्न आपण मराठीमधून अ, जे करत असतो त्याचं इंग्रजीचं ट्रान्सलेशन करण्यासाठी हे आपल्याला अ, एक सिम्पल ट्रिक म्हणावं लागेल, हे आपल्याला शिकायचे आहे. ओके, तर आजचा जो अ, म्हणजे ट्रान्सलेशन करायचं आहे आपल्याला मराठीमधून इंग्रजीमध्ये, तो आहे परफेक्ट टेन्स, म्हणजे ज्याला पूर्ण काळ म्हणतो आपण. ओके, कारण बोलत असताना आपण टेन्सेसमध्येच बोलत असतो. ओके, जसं मी माझं वर्क केलेलं आहे, तो शाळेत गेलेला आहे, बाबा घरी आलेले आहेत, ओके, मी आंघोळ केलेली आहे, त्याने देवाची प्रार्थना केलेली आहे, तर केलेले आहे, बरोबर आहे. परफेक्ट प्रेझेंट टेन्समध्ये केलेले आहे, एखादं वर्क केलेलं आहे. ओके, एखादी गोष्ट जसं मी होमवर्क केलेला आहे, होमवर्क केलेला आहे म्हणजे I have done homework. Okay, कोणते प्रत्यय लागतात? ल, ला, ली आणि आहे. ही कन्सेप्ट आपण पहिल्यांदा समजून घ्यायची. ओके, तो गावला गेलेला आहे. आता जाणेला शब्द कोणता आहे? गो, त्याचं थर्ड फॉर्म. तो गावला गेलेला आहे म्हणजे he has gone to out of station. Okay, मी पैसे दिलेले आहेत, I have given a money. Okay, तर हे जे सेंटेन्स आहेत मराठीमध्ये त्याला ल, ला, ली आहे. आता त्याचे आपल्याला निगेटिव्ह म्हणजे नकारार्थी वाक्य तयार करायचं आहे. नंतर वर्बल आणि डब्ल्यू एच टाईप म्हणजे प्रश्नार्थक वाक्याचे दोन टाईप करायचे आहेत आणि ते कन्सेप्ट समजून घ्यायचे आपल्याला या व्हिडिओमध्ये. ओके, आणि पास्ट टेन्स जर असेल समजा, हेच वाक्य घेऊ, पास्ट परफेक्ट टेन्स असेल, जसं I had done my homework.
मी माझे होमवर्क केलेले होते. इथं काय ल ला ली आणि होते. इथं काय आहे? आहे. आहे म्हणून प्रेझेंट टेन्स आहे परफेक्ट, आणि इथं होते म्हणून परफेक्ट पास्ट. तो गावला गेलेला होता म्हणजे he had gone to out of station. मी माझं होमवर्क केलेलं होतं, I had completed my homework किंवा I have done my homework. Okay. तो घरी आलेला होता, he had come to home. तो शाळेत गेलेला होता, he had gone to school. फक्त काय हॅवच्या ठिकाणी हॅड आणि व्ही थ्री तर आहेच. ओके, टेन्सेसच्या एका व्हिडिओमध्ये आपण घेतलेलं आहे की परफेक्ट प्रेझेंट टेन्समध्ये ललाली आहे, परफेक्ट पास्ट टेन्समध्ये ललाली होते. नंतर हेच वाक्य फ्युचरमध्ये जर केलं आपण परफेक्टच्या तर I shall I shall have done I shall have done homework. इथं मी माझे होमवर्क केलेले ललाली असणार, मी माझे होमवर्क केलेले असणार. केलेले आहे परफेक्ट प्रेझेंट टेन्स, केलेले होते परफेक्ट पास्ट टेन्स, केलेले असणार परफेक्ट फ्युचर टेन्स. ओके, याच्यावरून कोणतं सेंटेन्स घ्या मग तुम्ही. तो शाळेत गेलेला आहे म्हणजे he has gone to school. तो शाळेत गेलेला होता, he had gone to school. नंतर तो शाळेत गेलेला असणार म्हणजे he will have gone to school. Did you understand? So अशा प्रकारचे सेंटेन्स आपल्याला म्हणजे मराठीतले वाक्य इंग्लिशमध्ये म्हणजे लक्षात एकच ठेवायचं की जिथं ललाली प्रत्यय आहे आणि आहे तिथं प्रेझेंट परफेक्ट टेन्स असतो, म्हणजे have has plus V three, आणि जेव्हा ललाली होते म्हणजे हॅड प्लस व्ही थ्री, आणि फ्युचरमध्ये shall have will have plus V three. So you can make any sentences. जसं तो इंग्रजीत बोललेला आहे, he has talk in English किंवा he has spoken in English. तो इंग्रजीत बोललेला होता, he had spoken in English. तो इंग्रजीत बोललेला असणार, he will have spoken in English. Did you understand? So this is the way perfect टेन्ससाठी आपण या ठिकाणी बघितलेलं आहे की कोणते मराठीमध्ये प्रत्यय, कारण मराठीतले वाक्य आपल्याला इंग्रजीत कन्वर्ट करायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता यासोबत निगेटिव्ह कसे करायचं, एक प्रेझेंट टेन्सचं सांगतो मी, पास्ट टेन्स आणि future tense. You have to do your own sentences. Okay, that could be <laughs> your homework. So we will see that here.
बघा, मी पत्र लिहिले आहे, लिहिले आहे, लिहिलेले आहे. मी पत्र लिहिलेले आहे. तर लिहिण्याला शब्द आहे राईट, त्याचं third form write, wrote, written. आता हे थर्ड फॉर्म माहिती पाहिजे आपल्याला. म्हणजे मी आय काय have has plus V three म्हणजे have in written. I have written a letter, L E double T E R, a letter. I have written a letter. I have completed my homework. I have bathed. I have prayed to God. I have studied. I have spoken. I have come. I have gone. I have studied. You know, I have given. I have taken a tea. You can name it. Okay. I have called my fathers. She has called. They have called. So it is very simple tricks. आता निगेटिव्ह, मी पत्र लिहिलेले आहे, मी पत्र लिहिलेले नाही आहे, मी पत्र लिहिलेले नाही आहे म्हणजे काय करायचं? जे have has, have has परफेक्टमध्ये असते, हॅड पास्टमध्ये असते आणि शॅल have will have फ्युचरमध्ये असते. तर त्याच्यासमोर कोणता शब्द टाकायचा निगेटिव्ह करत असताना? फक्त not, only not, म्हणजे निगेटिव्ह सेंटेन्स. सो कसं होईल? मी पत्र लिहिलेले नाही आहे म्हणजे I have not written a letter. I have not written a letter. Okay, he has spoken English. He has not spoken English. I have come to school. I have not come to school. I have drunk water. मी पाणी पिलो आहे. I have not drunk water. Okay, you have done your homework म्हणजे तू तुझे होमवर्क केलेलं आहे. You have not done your homework. असे निगेटिव्ह सेंटेन्स. मी जेवण केलेलं आहे. I have taken a food किंवा I have dine. Okay, I have not dine किंवा I have not taken a food. So it's I have studied, I have not studied. I have studied but he has not studied. आता प्रश्नार्थक वाक्य, मी पत्र लिहिले आहे का?
तो शाळेत गेलेला आहे का? ओके, तो शाळेत गेलेला आहे का? Has he gone to school? बाबा घरी आलेले आहेत का? Okay, have father has father come to home? He she it असेल की हॅज येते. मी पत्र लिहिलेले आहे का म्हणजे I sorry लिहिलेले आहे का म्हणजे व्हर्बलचा वाक्य आहे म्हणून हॅव बाहेर काढायचं. Have I have I written a letter? Have I written a letter? प्रश्नार्थक चिन्ह द्यायचं. Have I studied? Have I completed my homework? Have I given a book? Okay, then have you gone? हे पर्सनल प्रोनाऊन याच्यामध्ये सेंटेन्स टाकले की बरोबर होऊन जाते. ओके, नंतर मी काय लिहिलेलं आहे, हा डब्ल्यू एच टाईपचा, याला इन्फॉर्मेटिव्ह म्हणतो आपण. What have I written? What have I written? मी काय लिहिलेलं आहे. Okay, what have I written? Where has he gone? तो कुठे गेलेला आहे? म्हणजे प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये ल ला ली प्रत्यय लागतात. तुम्ही निगेटिव्ह करा, वर्बल करा, कोणतेही सेंटेन्स करा. ओके, जसं आपण गोवरून वाक्य तयार करू. तो शाळेत गेलेला आहे. ओके, किंवा त्याने पुस्तक वाचलेले आहे म्हणजे he has read a book. त्याने पुस्तक वाचलेले आहे. निगेटिव्ह करू, त्याने पुस्तक वाचलेले नाही आहे म्हणजे he has not read a book. नंतर त्याने पुस्तक वाचले आहे का? Has he read a book? नंतर त्याने काय वाचलेले आहे? What has he read? असे सेंटेन्स आपल्याला. आणि हाच नियम पास्ट टेन्ससाठी पण लागू पडतो, पास्ट परफेक्ट टेन्ससाठी. ओके, त्याचा फॉर्म्युला आपल्याला माहीत आहे, फक्त या ठिकाणी हॅवच्या ठिकाणी हॅड येईल. ओके, आणि ट्रान्सलेशन बदलेल. मी पत्र लिहिलेले आहे याचा परफेक्ट पास्ट टेन्स कसा येईल? I had written a letter. मी पत्र लिहिलेले होते, मी पत्र I had written a letter. नंतर मी पत्र लिहिलेले नव्हते म्हणजे I had not written a letter. मी पत्र लिहिलेले होते का? Had I written a letter? मी काय लिहिलेले होते? What had I written? Okay, तर फ्युचरमध्ये कन्वर्ट. मी पत्र लिहिलेले असणार, I will have written a letter. मी पत्र लिहिलेले नसणार, I will have I will have not written a letter. मी पत्र लिहिलेले आहे का? Will have will I have written a letter?
नंतर मी काय लिहिलेले आहे? What will I have written? बघा, ओरली मी सेंटेन्स तयार केलेलं आहे. फक्त प्रत्यय दॅट्स जे काही त्या ठिकाणी मराठीमध्ये ट्रान्सलेशन करत असताना आपण जे काही बोलत असतो ते महत्त्वाचं आहे लक्षात ठेवणं. Okay, simple sorry simple present टेन्समध्ये त ता ते प्रत्यय लागतात, सिम्पल पास्ट टेन्समध्ये ल ला ली प्रत्यय लागतात, सिम्पल फ्युचर टेन्समध्ये ल ला ली प्रत्यय लागतात. नंतर कंटिन्युअस प्रेझेंटमध्ये त आहे, नंतर पास्ट कंटिन्युअसमध्ये त त होते, त होता आणि कंटिन्युअस फ्युचर फ्युचरमध्ये त असणार आणि परफेक्टमध्ये ललाली आहे, परफेक्ट पास्टमध्ये ललाली होता आणि परफेक्ट फ्युचरमध्ये ललाली असणार. सो you remember this, जे प्रत्यय लागतात मराठीमधले, you remind that in your mind and you will be the English teacher of yourself. I guaranteed it. Okay, so this is all about today's lecture. You just like, share and subscribe uh, to the needy and um, studious student so that they will get the benefit from this. Okay, thank you so much, my dear student. This is all about today's lecture.